जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुष्य नक्षत्र नक्षत्र खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि तो दर महिन्याला येतो. पण जर तो श्राद्धाच्या दिवसांमध्ये आला असेल तर त्याचे किती जास्त महत्त्व आहे. श्राद्धाच्या दिवशी आलेल्या पुष्य नक्ष नक्षत्राच्या दिवशी जर तुम्ही एखादा उपाय केला किंवा एखादा किंवा दान केलं किंवा तर्पण केलं तर त्याचा शंभर गुणा तुम्हाला फायदा होतो आणि तुमचे पितृसुद्धा तुमच्यावर खुश होतात. म्हणूनच हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि तो येतोय अठरा तारखेला गुरुवारी पुष्य नक्षत्राचा योग. तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला खूप छोट्या छोट्या रेमेडी सांगणार आहे, उपाय सांगणार आहे, ते तुम्ही नक्की करा. खूप छोटे छोटे उपाय मी तुम्हाला इथे सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत. असं मानलं जातं की या पितृपक्षाच्या काळामध्ये जर तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रा दिवशी हा उपाय केलात तर तुमचे पितृ तुमच्यावर प्रसन्न होतील आणि सोबतच जे तुमची अडकलेली काम आहेत ती सुद्धा नक्की होतील. पहिल्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे अकरा पिंपळाची पानं. पिंपळाची पानं जर तुम्हाला मिळाली नाही तर तुम्हाला कागदाचे छोटे छोटे चौकोनी तुकडे अकरा घ्यायचे आहेत. त्याच्यावरती तुम्हाला हळदीनं स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिक काढल्यानंतर ते हळदीचे ते काग कागदाचे तुकडे असो किंवा पिंपळाची पानं असतो त्याच्यावरती तुम्हाला ते तुम्हाला हातामध्ये पकडून आपल्या पितरांची क्षमा मागायची आहे की जर जाणून बुजून किंवा चुकून माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझी जी काही अडकलेली कामं आहेत ती मार्गी लागू द्या, असं आपल्या मनातल्या मनात तुम्हाला बोलायचं आहे. आणि तेच पुन्हा पिंपळाची पानं असो किंवा कागदाचे तुकडे असो तो तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली पुन्हा सोडून यायचं आहे. किंवा जर तुम्ही बाहेर नाही जाऊ शकत किंवा बाहेर नाही सोडून येऊ शकत तर तुम्ही तर तुम्ही काय करायचं आहे तर त्या एखाद्या कोणत्याही झाडाखाली मातीमध्ये ते दाबून टाकायचे. किंवा जर तुमच्या घरामध्ये झाडं असतील तर त्या कुंडीमध्ये तुम्हाला ते कागदाचे तुकडे दाबून टाकायचे आहेत आणि पानं जर असतील तर ती पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला ती पुन्हा सोडून यायची आहेत. जर तुमच्याकडे पैसा टिकत नाही, कोणीतरी तुमचे पैसे घेतलेले आहेत आणि ते देण्याचं नावच घेत नाही, किंवा जर कुठे पैसे अडकलेले आहेत किंवा काही प्रॉब्लेम झालेला आहे पैशाच्या बाबतीत, किंवा पैसा येतोय पण टिकत नाही आहे, किंवा तुम्हाला जॉब भेटत नाही आहे, किंवा पैशाच्या संबंधित कोणताही तुम्हाला जर कोणतीही समस्या असेल तर तुमच्यासाठी ही रेमेडी आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गव्हाच्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला तुम्हाला काळे तीळ लावायचे आहेत आणि त्याची चपाती बनवायची आहे आणि ती गायला चारायची आहे. जर चपाती तुम्ही बनवणार असाल तर तो तो ज ते जमत नसेल तुम्हाला तर दुसरं म्हणजे तीळ तीळ लावलेल्या पिठाच्या गोळ्याला गोळ्यामध्ये तुम्ही गूळ टाकूनसुद्धा गाईला चारू शकता. जर गाई गाई नसेल तर तुम्ही तो त्याच्या गो त्याचे गोळे करून त्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून त्याला काळे तीळ लावून ते तुम्ही माशांना खायला घालू शकता. हे छोटे छोटे जे मी उपाय सांगत असते तर ते सगळे करण्याची गरज नाही. जे तुम्हाला सोपं वाटेल, जे तुम्हाला करणे करायला मन होईल तुमचं तो तो उपाय करण्यासाठी ते उपाय करा, पण नक्की मनापासून करा, म्हणजे तुम्हाला त्याचा लाभ होईल.
दुसरा उपाय म्हणजे या दिवशी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून दोन मिनटं शांत बसायचं आहे आणि आपल्या पितरांची माफी मागायची आहे आणि त्यांच्या त्यांच्याकडून आपल्या घरासाठी आपल्यासाठी आशीर्वाद मागायचा आहे. आणि ओम पितृभ्यो नमः हा मंत्र तुम्हाला दोन तीन मिनटं तरी बोलायचा आहे. तो बोलल्यानंतर मग तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या पितरांना आशीर्वाद मागायचा आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी. आपल्याला तर माहितीच आहे की पितृपक्षामध्ये जेवढं दान करू तेवढं चांगलं असतं असं म्हणतात. कदाचित पित्र कोणत्या रूपामध्ये येतील आणि त्यांची अपुरी राहिलेली इच्छा पूर्ण करतील किंवा आपल्याकडून केलेले दान त्यांची तृप्त अतृप्त इच्छा पूर्ण करतील. यासाठी पितृपक्षामध्ये जेवढं होईल तेवढं खाण्यापिण्याच्या वस्तूंचं दान करायचं आहे. पक्ष्यांना, कुत्र्या मांजरांना, जनावरांना किंवा एखाद्या गरीब काही गरीब लोकांना, अनाथ आश्रमातल्या मुलांना तुम्ही जेवढ्या खाण्यापिण्याच्या गोष्टी द्याल तेवढं तुम्हाला पुण्य मिळेल. त्यासोबतच तुम्ही दुधाच्या पिशव्या वाटू शकता किंवा पाण्याच्या बॉटलसुद्धा तुम्ही वाटू शकता. जेवढं तुमच्या परिस्थितीनुसार जे तुम्हाला जमेल ते त्यातली कोणतीही तुम्हाला जी वाटेल ती वस्तू तुम्ही खाण्यापिण्याची तुम्ही दान करू शकता. शेवटची एक छोटीशी रेमेडी म्हणजे उपाय तुम्हाला सांगते. तो म्हणजे एक दिवा घ्यायचा आहे. तो तुमच्या घरातला पितळेचा दिवा असला तरी चालेल. तो दिवा तुम्हाला तुमच्या आतमध्ये यायच्या मेन गेटवर किंवा दरवाजा एंट्रन्सच्या दरवाजावरती दरवाजाच्या आतमध्ये लावा किंवा बाहेरच्या साईडला लावला तरी चालेल. बाहेर नसाल लावू शकत तर आतमध्ये लावला तरी चालेल. त्यानंतर तिथे तुम्हाला तिथे बसून थोडा वेळ तुम्हाला पितरांच्या तुमचा माफी मागायची आहे आणि जे मी तुम्हाला सांगते ते बोलायचं आहे. मनामध्ये आपल्या पितरांचं स्मरण करून बोलायचं आहे की माझी सगळी अडकलेली कामं होऊ द्या आणि माझी धनवृद्धी होऊ द्या, मला आशीर्वाद द्या असं बोलायचं आहे. याच्याने तुमची अडकलेली कामे मार्गी लागतील. तुमच्या घरामध्ये जर अशांती वाटत असेल तर शांतता, समाधान येईल तुमच्या घरामध्ये. या दिवशी चांदीचं किंवा सोन्याचा सिक्का खरेदी करण्याची प्रथा आहे की खरेदी करू शकता. असं काही नाही आहे की पुष्य नक्षत्र पितृपक्षामध्ये आहे म्हणून खरेदी करायचं नाही. आपण नवी सुरुवात करत नाही आहोत तर त्याच्यासाठी तुम्ही क चांदीचा किंवा सोन्याचा शिक्का खरेदी करू शकता. काही गुंजभर सोनं किंवा गुंजभर चांदी असे असे घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. पितरांच्या आशीर्वादाने त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरकतच येईल. ज्या रेमेडीज मी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या नक्की मनापासून करा आणि विश्वासाने करा, नक्की तुमची कामं होतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छोट्या छोट्या आणि सटीक नवीन उपायांसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.